नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांतराला मोठा वेग आला आहे. विशेषतः महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेते आणि पदाधिकारी यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला आहे. या पक्षांतराचा सर्वाधिक फटका शिवसेना गटाला बसला असून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसलाही याचा मोठा धक्का बसत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतील ही गळती थांबण्याचे नाव घेत नसून महायुतीमधील इनकमिंग सतत वाढत आहे. यामुळे महाविकास आघाडीसमोर आपले नेते आणि कार्यकर्ते टिकवून ठेवण्याचे मोठे आव्हान निर्माण झाले आहे. एवढंच नाही तर शिवसेनेत 2022 मध्ये झालेल्या फुटीमुळे उद्धव ठाकरे यांच्या गटाला मोठा धक्का बसला होता. या फुटीमुळे अनेक दिग्गज नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत किंवा भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमधीलही अनेक नेत्यांनी महायुती पक्षामध्ये उडी घेतली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीने प्रचंड बहुमत मिळवत जोरदार पुनरागमन केले, तर महाविकास आघाडीला आपले यश टिकवता आले नाही. यानंतर महायुतीमध्ये नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे पक्षांतर वाढतच आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसला आहे. हिंगोली जिल्ह्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी हा राजीनामा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याकडे दिला आहे. एवढंच नाही तर ते लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. ऐन महापालिका निवडणुकांच्या तोंडावर दिलीप चव्हाण यांचे पक्षांतर हे शरद पवार गटासाठी मोठा धक्का मानले जात आहे. या पक्षांतरामुळे हिंगोली जिल्ह्यात अजित पवार यांच्या गटाची ताकद वाढण्याची शक्यता आहे. मात्र या पक्षांतरानंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच चर्चा रंगली आहे आणि शरद पवार गटाला मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.